जो एक गुणधर्म होता पळणं, त्याचा करंट दाखवणं, ते दाखवतोय, ते अजून दिसून येत आहे ना.
हम्म.
म्हणजे आपल्या पंजोबा, आपले जे वडिलोपार्जित लोक होती जुनी, त्या लोकांनी जी इतके वर्ष मेहनत करत जे हे केले ते पुढे टिकून राहतं ना.
हम्म.
आज आपण ते चेंज करतोय, नाही नाही गार्डिंग करायचं, गार्डिंग करायचं. कुत्रं, तुम्ही कुत्रे पाळताना जर का बघितलं ना, इतके सुंदर दिसतात किंवा कुत्रे, अरे ते लेवल कोर्सिंग वगैरे कॉम्पिटिशनच्या ह्याच्यात तर नाद खोळा.
हम्म.
म्हणजे मी ग्रुपवर बघतो, मला म्हणजे काय बोलावं कळत नाही. कुत्र्यां पायात फेगडे असलेले कुत्रे, पायांचे हे गाद्या असल्या उचललेल्या असलेल्या कुत्रे, असल्या कुत्र्यांना नाद खुळा, एक नंबर वगैरे असल्या टाईपच्या कमेंट्स देतात.
हम्म.
म्हणजे एखादा आपल्याकडं प्रॉब्लेम एवढे आहेत ना, ब्लॅक कलर एकतर नॅचरली सायंटिफिकली ब्लॅक कलर उन्हाला जास्त गरम होतो पांढऱ्या कलरपेक्षा किंवा दुसऱ्या कुठल्याही कलरपेक्षा नॅचरली.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही सोळा सतरा वर्षांच्या ह्याच्यात मी खूप कमी ऐकलंय की बाहेर असे रानातले वगैरे कुत्रे हार्ट अटॅकने मेले.
हम्म.
जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत तुमचं चर्चा होणं, नवीन काही गोष्टी शिकणं, प्रत्येकाने त्या बाबतीत हे पाहिजे की बाबा हा रोज तुम्ही एखादी नवीन गोष्ट शिकताय किंवा सगळं बाबा मला ब्रीडिंग मधलं ए टू झेड माहिती आहे असं कोणी माणूस नाही. रोज एक नवीन गोष्ट शिकतोय तो.
हम्म.
तुम्ही बघा व्यवस्थित, तुम्ही स्वतःच्या कुत्र्यांमध्ये बघा किंवा काही कुत्र्यांचे फोटोग्राफ, तुम्ही एखादी नवीन गोष्ट रोज शिकता. खूप बारीक बारीक गोष्टी, तुम्ही जितका डीप मध्ये जाल तितक्या बारीक गोष्टी तुम्हाला ब्रीडिंग मध्ये विचार करायला.
हम्म.
पण जोपर्यंत एकत्र येऊन चर्चा होणं, एखाद्या बाबतीत काहीतरी डिसिजन होणं, एकत्र बघणं, कुत्रे हे वाढत नाही तोपर्यंत होणार नाहीये डेव्हलपमेंट. आपल्याला जर का नीट प्रमोशन करायचंय तर एकत्र येणं म्हणजे चांगलं असं शो सारखं गॅदरिंग असे वर्षातून मिनिमम दोन किंवा तीन तरी मिनिमम झाले पाहिजे, जिथं चांगले क्वालिटीचे, म्हणजे तुम्ही पकडा पश्मी कारवान जर का म्हणलं तरी कमीत कमी एक सत्तर ऐंशी कुत्रे तर मिनिमम आले पाहिजे
बरोबर आहे.
आणि चांगले कॅश प्राईज त्यांना मिळालं पाहिजे. जो मेहनत घेऊन कुत्रं त्या क्वालिटीचं तयार करतोय करतोय त्याला त्याचं चीज पण होतच ना, त्याला कॅश प्राईज मिळणारच आहे.
आता बैलगाडीत वगैरे एवढे प्राइजेस चालले, रोज रोज स्पर्धा आहेत किंवा ते ग्रेहाऊंडच्या पण आता दर आठवड्याला आहेत.
अरे काय बैलगाडी येतात पार थार, मी तर बघ हो कुठल्या तर कुठल्या तर ह्याला पार पोकलँड ठेवलाय एका ह्याला पोकलँड धाट चाकी डंपर थार, म्हणजे कुठल्या लेवलला गेलंय.
आपल्याला थोडासा कोणतरी सपोर्ट करणारा भेटला आर्थिक तर करू आपण. हम्म.
म्हणजे आज आज आपल्याकडं खिल्लारच आहे, खिल्लार लोक आपल्याकडे किती लोक नुसतं ह्याच्यासाठी म्हणून पाळतात की बाबा दारात असावं शो साठी म्हणून.
हम्म.
शिकारी आपलं शिकारीचा म्हणतोय, रेसिंगचा आणि ह्याचं लाईनचं आणि हे आहेच ना. त्यामुळं मेन काय झालं, त्या ब्रीडचा जो एक गुणधर्म होता पळणं, त्याचा करंट दाखवणं, ते दाखवतोय, ते अजून दिसून येत आहे ना.
हम्म.
म्हणजे आपल्या पंजोबा, आपले जे वडिलोपार्जित लोक होती जुनी, त्या लोकांनी जी इतके वर्ष मेहनत करत जे हे केले ते पुढे टिकून राहतं ना.
हम्म. हम्म.
आज आपण ते चेंज करतोय, नाही नाही गार्डिंग करायचं, गार्डिंग करायचं, कुत्रं मोठं करू, त्याला रागीट बनवू, जनरेट मार्केटमध्ये आपल्याला काय होतंय, आज मार्केटमध्ये डिमांड आहे गार्डिंग डॉगचा, म्हणून आपण आज गार्डिंग डॉग सप्लाय करतोय त्यांना.
हम्म. हम्म.
ते शिकारी कुत्रे आहे, त्याला तुम्ही शिकारी कुत्र त्याला पळण्याच्या ह्याच्यानुसार थोडस आपण जर काय स्पोर्ट्स आणि हे केले ना, त्यांना तशी मागणी पण येईल आणि तसं त्या कुत्र्यांचं हे पण जतन पण चांगलं होईल.
हम्म.
आणि जोपर्यंत फंक्शनॅलिटी पळणं आणि पळण्याच्या क्षमतेवरती हे होईल ना, कुत्रे क्वालिटीला चांगले डेव्हलप होतील. म्हणजे आम्ही त्या काळात कुत्रे हे असे आता जे आपल्याकडे पायांचे वगैरे प्रॉब्लेम येतात कधी नजरेत पण यायचे नाहीत त्या काळात. म्हणजे मी दोन हजार सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा पर्यंत वगैरे हे असे पायात फेगडे असणं, गाद्या पुढच्या पंजाच्या गाद्या उचललेलं असणं वगैरे असल्या गोष्टी नसायच्या तेव्हा, बघायला नव्हत्या ह्या गोष्टी. हे आता एवढ्या ह्याच्यात दिसायला लागल्या आजकाल गोष्टी सगळ्या.
हम्म.
कारण की मी शिकार एखादा शिकारी शिकार करणारा जो माणूस होता तो ब्रीडिंग करताना तर सगळ्यात पहिला बघायचा कुत्र्याचे पाय,
हम्म.
कारण की पळता आलं तर ते शिकारी कुत्रे.
बरोबर.
नख्या कशा पाहिजे, तळव्या गाद्यांचा कलर कसा पाहिजे, पहिला तर पायापासून सुरुवात करायची.
फाउंडेशन
आपल्याकडं कसं आहे, छातीपासून सुरुवात असते. छाती खोल, हा छाती खोल, कान कान फ्लॅट दिसले की एक नंबर कारवान नादखुळा.
<laughs> कलर पासून पहिला कलर झेड ब्लॅक पाहिजे.
म्हणजे मी ग्रुपवर बघतो, मला म्हणजे काय बोलावं कळत नाही. कुत्र्यां पायात फेगडे असलेले कुत्रे, पायांचे हे गाद्या असल्या उचललेल्या असलेल्या कुत्रे, असल्या कुत्र्यांना नाद खुळा एक नंबर वगैरे असल्या टाईपच्या कमेंट्स देतात.
हम्म.
म्हणजे एखादा नवीन माणूस आहे त्याला वाटेल की खरंच हे कुत्रे जाऊन त्यांनी ब्रीड केलं आणि उद्या त्याच्या पिल्लांमध्ये तसले सगळे फेगड्या पायाचे कुत्रे आले, पिल्ला आले, मग काय करता?
काय नाही, काय नाही, ते होतच नाहीये. बरोबर आहे.
कुठंतरी फंक्शनॅलिटीचा विचार करून जोपर्यंत ब्रीडिंग करायला लागणार नाही ना, त्या ब्रीडमध्ये जो मजा होती ना ती मजा राहणार नाही. म्हणजे जे शिकारी कुत्रं पळणं, त्याचा चंचलपणा, त्याचा लवचिकपणा, आणि कसं आहे तुम्ही कुत्रे पाळताना जर का बघितलं ना, इतके सुंदर दिसतात हे कुत्रे.
बरोबर आहे. हं.
अरे ते लेवर कोर्सिंग वगैरे कॉम्पिटिशनच्या ह्याच्यात तर म्हणजे लोकांनी पण आणि जे स्वतः श्वान मालक आहेत ज्यांना हे ब्रीड आवडतात त्यांनी पण येऊन तुम्ही बघा कुत्रे पळताना आहेत ना इतके सुंदर दिसतात ना, कॉम्पिटिशन बघायला पण मजा येते आणि दिसताना पण ते दृश्य सुंदर दिसतं फार. लो नवीन लोकांचं पण अट्रॅक्शन खूप वाढेल त्या ह्याच्याकडं. म्हणजे केलं पाहिजे लोकांनी गोष्टी.
काही लोकांचे बिझनेस बंद पडेल म्हणून ते आता आडकाठी करतात आपल्या, पण आपल्याला कोणतरी थोडं सपोर्ट करणारा भेटला या राजकारणाचं तर आपण नक्कीच करू.
नाही पण आता ते कसं आहे,
हम्म,
जे म्हणजे जी लोक आज खरंच नाद म्हणून कुत्रे पाळतात जी ब्रीडर लोक, ठीक आहे, की बाबा हौस आहे आणि आपण चांगले कुत्रे पाळू, ही ब्रीड आणि आपण वाढवू, ठीक आहे, अशा दृष्टिकोन ज्या लोकांचा आहे त्या लोकांना एकत्र येऊन ह्या गोष्टी करायला लागणार आहेत.
हम्म, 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 हम्म,
कारण हे कसं आहे माहिती का, शेवटी तुम्हालाही ते करायला तुम्हाला पिल्ल विकायची आहेत, ठीक आहे, पिल्ल विकायला तुम्हाला त्याच मार्केटमध्ये जायचंय जिकडे बिझनेसवाले आहेत, बरोबर.
हम्म, हम्म.
तुम तुम्हाला पिल्लू विकायचंय, तुम्हाला तुमचा दर पाहिजे त्या पिल्लाला, तर मग त्या पिल्लाचे तसे गुणधर्मही तुम्ही दाखवून दिले पाहिजे, तशी मागणी तुम्हाला जनरेट करायला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही जर का तेवढी मेहनत घेताय, एक म्हणजे सोपं नाहीये ब्रीडिंग करणं, काम सोपं नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, मादी तुम्ही बघा, तिला तुम्ही नर मेट करा चांगला, ती पिल्ल तुम्ही जोपासा, पिल्लांकडे लक्ष द्या व्यवस्थित. खूप अवघड काम आहे ब्रीडिंगचं. म्हणजे ब्रीडर लोकांना तर बाबा एवढी मेहनत ब्रीडिंग करताना एवढी मेहनत करायला लागते ब्रीडिंगसाठी, त्या मेहनतीचं जर चीज झालं पाहिजे, त्याला तसा दर आला पाहिजे, कारण की मेहनत खूप आहे. आणि ब्रीड आणि का नाही म्हणजे कारवानला चांगला दर का नाही यावा, कारवान म्हणाव तुम्ही पश्मी म्हणाव, का यांना ब्रीड चांगला? म्हणजे आज इंग्लिश ब्रीडचे तुम्ही कुत्रे बघा, तो टॉप क्वालिटीमध्ये जर का गेले तर पाच साठ सत्तर हजार ला टॉप क्वालिटीचे कुत्रे आहेत. आपल्याकडं सगळ्यात टॉपच्या टॉप क्वालिटी मधलं पिल्ल कारवान पश्मीचं कितीला विकलं जातं महाराष्ट्रातलं? किती?
किती दहा पंधरा हजार म्हणले की खूप होतात असं होतंय सध्या.
आणि मला या इंग्लिश ब्रीड पेक्षा या
तर एक थोड्या दिवसापूर्वी मी विकत होतो. थोड्या दिवसापूर्वी मी अठरा वीस हजार रुपये दोन हजार अठराला वगैरे ते पॅरीची पिल्ल आपण अठरा वीस पंचवीस ला म्हणले तरी विकली, पण तेच पिल्ल आता पंधराला म्हणलं तरी खूप होत आहेत लोकांना, असं वातावरण तयार झालं.
हा हा लोक आता म्हणजे काय झालंय आता ह्या ज्या ब्रीड आहेत ना, एकतर आपल्या इतक्या रफ अँड टफ आहेत, त्यांना डॉक्टर वगैरे तसं म्हणजे मेन कसं आहे, तुम्ही चांगलं जर का क्वालिटी ब्रीडिंग केलं, त्याच्यात अनुवंशिक रोग नाहीये, त्याच्यात काय स्किनचे प्रॉब्लेम नाहीयेत, काय नाहीयेत, उद्या त्या कुत्र्याला दवाखाना बघणं नाही, फक्त वर्षातून एकदा वॅक्सिनेशन द्यायला जायचंय बस, बाकी दवाखाना जर का बघणं नाही.
हम्म, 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 हम्म.
तशा क्वालिटीचे कुत्रे तुम्ही जर का ब्रीड केले ना, तर समोरचा माणूस तुम्हाला त्या क्वालिटीचा तुम्हाला दर देतो तसा.
बरोबर.
मग तुम्ही कुत्रे त्या क्वालिटीचे ब्रीड करा, म्हणजे तशा क्वालिटीचे ब्रीड नाही करणार आणि एक्सपेक्ट करणार की बाबा मला एवढं पाहिजे तेवढं पाहिजे, तर होत नाही तसं करून. तुम्ही ती क्वालिटी द्या, तुम्हाला दर चांगला मिळतो. केलं पाहिजे.
बरोबर.
तोपर्यंत एकत्र येऊन काय व्हायचं म्हणजे आपल्याकडं पहिला शिकारीची होती, ठीक आहे, लोक शिकारीला इकडं ह्या गावी जा, शिकारवाल्यांचे ग्रुप असायचे, पै पाहुणे असायचे, ह्या पाहुण्याकडं ज्वाऱ्या एकदा पडल्या की त्या पाहुण्याकडं, त्यामुळं काय व्हायचं कुत्रे इकडं तिकडं तिकडचे इकडं फिरायचे, हे व्हायचं, ब्रीडिंग व्हायचं.
हम्म, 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 हम्म,
आणि मेन गोष्टी कशा होत्या आपल्याकडं बाजार व्हायचे किंवा मेळे व्हायचे त्या टायमिंगला, ठीक आहे, सगळ्या मेळ्यांमध्ये तेव्हा डॉग शो व्हायचे, म्हणजे कृषी प्रदर्शन एखादं असलं की त्यात कारवान पश्मी पण असायचे कुत्रे.
हम्म, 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 हम्म,
आपल्याकडे आता होतच नाहीत. जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही एका ठिकाणी, तेवढे कुत्रे दिसत नाहीत, लोकांचा अभ्यास होत नाही, लोकांना नवीन कुत्रे बघायला मिळत नाही, आणि नवीन जी पब्लिक आहे त्यांना हे कुत्रे बघायला मिळत नाही, तोपर्यंत त्यांच्यात इंटरेस्ट जनरेट होणार नाही.
हम्म.
त्यामुळे एकत्र येणं कम आणि कसं आहे, तुम्ही ही गोष्ट म्हणजे एक खेळाडू खेळाडू वृत्तीने घ्या ना, आज सगळे आपण मित्र मित्रच आहेत, ठीक आहे. आपण आज समजा आपण क्रिकेट खेळायला एक क्रिकेट खेळतो किंवा फुटबॉल खेळतो तशाच टाइम मध्ये तसंच तुम्ही पकडून चाला डॉग शो बाबा कॉम्पिटिशन सारखं, आपापलं कुत्रं तयार करा घेऊन या, किंवा आपलं ल्युअर कोर्सिंगचं कॉम्पिटिशन ठेवा, घ्या मेहनत तयार करा आणि घेऊन या. ज्याच्या कुत्र्या असेल त्याच्यात हे तर ते तसं पळेल, तसं चालेल शोला कुत्रं. एक खेळाडू वृत्ती ठेवून या. आणि कसं आहे, एखादच कुत्रं जिंकणार, ठीक आहे, शंभर कुत्रे आले जिंकणार तर एकच कुत्रा असणार आहे. जे नव्याण्णव हरले त्यांनी हार पचवली पण पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे.
खेळाडू वृत्तीने आज म्हणजे काय कमी पडलं, म्हणजे काय होईल, या गोष्टी असल्या ना की तुम्ही स्वतः कुत्र्यांवर काम करत राहतात, कुत्र्यांची ब्रीडची जी क्वालिटी आहे ना ती पण वाढती. आणि बाबा कुत्रे चांगले तयार करतात तुम्ही स्वतः, त्यामुळे लिमिटेड ब्रीडिंग करा. मी म्हणत नाही, मी तर दोन दोन वर्ष मिनिमम तुम्ही गॅप द्या फिमेलला, कारण की डिमांड लिमिटेड आहे, तुम्ही ब्रीडिंग लिमिटेड करा, पण क्वालिटीचं करा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एका फिमेलचे तीन वेत खूप झाले, खूप झाले आजपर्यंत. आम्ही तर जेवढ्या फिमेलचे वेत काढले आम्ही तोच नर तीच मादी आजपर्यंत कधीच परत रिपीट कॉम्बिनेशन केलं नाही. सेम पॅरेंट्स कॉम्बिनेशन, दर कॉम्बिनेशन जे केलं ते वेगळं केलं. त्या मादीचं आणि त्याच नराचं परत कॉम्बिनेशन कधीच नाही झालेलं आहे. वेगवेगळं करा तुम्ही, म्हणजे प्रत्येक तुम्हाला तुम्हाला ऍज अ ब्रीडर तुमचा अभ्यास होतो की तुम्ही काय प्रोड्यूस करू शकता. तुमच्या एकाच मादीतून तुम्ही दोन वेगवेगळ्या टाईपची पिल्लं कसं काय काढू काढू शकता. एकदा ह्या नराकडनं ह्या टाईपची, त्या नराकडनं त्या टाईपची, ते तुमच्यावर आहे.
बरोबर आहे.
पण जोपर्यंत अभ्यासपूर्वक थोडासा ब्रीड स्टँडर्डचा अभ्यास करा. आपलं केसीआयचं ब्रीड स्टँडर्ड आहे, किती आपले ब्रीडर लोक आहेत ज्यांच्याकडे ब्रीड स्टँडर्ड आहे, किती ब्रीडर लोक आहेत, तेच आहे ना.
हम्म. कुणाकडेच नसेल ऑलमोस्ट.
मग आपलं कारवांचा आज जे ब्रीड स्टँडर्ड आहे ना हे काल्पनिक आहे, आणि ते चालू होतं छाती खोल पाहिजे बसून.
हम्म. <laughs> छाती झेड ब्लॅक पाहिजे का काळं पाहिजे, झेड ब्लॅक पाहिजे, हे पण चालू असेल.
हा, म्हणजे ब्लॅक कलरचं आपल्याकडं प्रॉब्लेम एवढे आहेत ना, ब्लॅक कलर एकतर नॅचरली सायंटिफिकली ब्लॅक कलर उन्हाला जास्त गरम होतो पांढऱ्या कलरपेक्षा किंवा दुसऱ्या कुठल्याही कलरपेक्षा.
हम्म. हम्म. बरोबर.
नॅचरली तुम्ही गाडी घ्या, तुम्ही एखादी गाडी घ्या, एक तीच गाडी पांढऱ्या कलरची, तीच गाडी काळ्या कलरची, तुम्ही बघा काळी गाडी किती तापती आणि पांढरी गाडी किती तापती.
हम्म. हम्म.
एक तर ती गोष्ट आहे किंवा आणि काळ्या कलरचं दुसरी गोष्ट, जे बारीक बारीक किडे वगैरे आहेत ना, हे किडे माश्या वगैरे पण काळ्या कलरला जास्त अट्रॅक्ट होतात,
हम्म. हम्म. <laughs> तुम्ही बघताय ते मी पण बघतोय तेच.
जास्त अट्रॅक्ट होतात.
<laughs> काळे कलर आपल्याकडे.
हा, काळ्या कलरला म्हणजे बाकीचे जे कुत्रे आहेत ना त्या कुत्र्यांपेक्षा काळ्या कलरच्या कुत्र्याला मच्छर जास्त चावणार. एखादा किडा जर का असला दुसऱ्या कुत्र्याला सोडून त्या काळ्या कुत्र्याला जास्त चावणार.
बरोबर.
एक मी हे सांगतो, एक मुंबईला कर्जत जवळ एक माणूस होता, ठीक आहे, त्याच्याकडं अकरा बारा कुत्रे होते, बऱ्याच ब्रीडचे कुत्रे होते त्याच्याकडं, बुल मॅस्टिफ, एक रॉटविलर होतं त्याच्याकडं,
हम्म. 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 हम्म.
गोल्डन रिट्रीवर, जर्मन शेफर्ड, नाही जर्मन शेफर्ड नव्हता, सायबेरियन हस्की एक होता, पश्मी सलुकी त्याच्याकडं तीन होते.
हम्म.
एक ब्लॅक कलरची फिमेल होती, आणि एक गोल्डन कलरचा मेल आणि एक फॉन कलरची फिमेल होती त्याच्याकडं.
हम्म. हम्म.
त्याच्याकडं काय झालं, तो असं त्याचं शेत होतं मोठं, त्याच्या शेतावर माहित नाही कसं काय काहीतरी हे झालं असेल, मधमाशीचं मावळ उठलं एकदम, आणि ते आले हे सगळे, म्हणजे ते घरात घुसले ते लोक.
हम्म. हम्म.
ते मधमाशांनी आहे ना, त्यांचे बारा कुत्रे होते, बारा कुत्र्यांपैकी फक्त दोन कुत्र्यांना फोडलं, एक त्या काळ्या कलरच्या रॉटविलरला आणि एक त्या काळ्या सलुकी मातीला.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी कुठल्या कुत्र्याला फोडलं नाही, नुसतं त्या काळ्या कुत्र्यांना फोडून संपून टाकलं. ते पाच मिनिटं एवढे चावले ना, अर्ध्या तासात मरून गेले कुत्रे ते दोन्ही.
अवघड आहे.
दोन्ही काळे कुत्रे. जिथं म्हणजे त्यांच्या कसं पोर्च होतं आणि त्यांच्या पोर्च मध्ये सगळे कुत्रे असले बांधायला, ठीक आहे.
हम्म. हम्म.
तर सगळ्या कुत्रे सोडून जे दोन काळे कुत्रे होते त्या दोन काळ्या कुत्र्यांनाच फोडलं त्या मधमाशांनी पण.
हम्म. हम्म.
म्हणजे झालेला इन्सिडेंट आहे.
बरोबर आहे. हम्म.
काळ्या काळ्या कलरला किडे वगैरे जास्त अट्रॅक्ट होतात.
हम्म.
थोडस म्हणजे ब्रिडिंगच्या बाबतीत एक विचार करून की काय तुम्हाला पॅटर्न, मेन तर आपल्याला शरीरावरती काम करायची गरज आहे सध्याला तर, की बाबा कुत्र्यांचं स्ट्रक्चर, शरीर जे आहे ना क्वालिटी, ते सुधारलं पाहिजे.
हम्म.
आपल्याकडं तेव्हाचे कुत्रे क्वालिटीला चांगले असण्याचं कारण होतं त्यांचं ब्रीडिंग फंक्शनॅलिटी पर्पजवर व्हायचं. आज यांचं ब्रीडिंगला पर्पज गार्डिंग म्हणतात, किंवा काय झालंय की ब्रीड, त्या ब्रीडच्या बाबतीतली जी ब्रीड स्टँडर्ड जे आहे ते काल्पनिक आहे.
हम्म. हम्म.
ऑन पेपर जे ब्रीड स्टँडर्ड त्याचा अभ्यास कोणच करत नाही आपल्याकडं.
हम्म.
आज साऊथचे लोक आहेत त्यांच्याकडे एवढ्या चांगल्या क्वालिटीचे कारवान आहेत, ते ब्रीड स्टँडर्डचा अभ्यास करून हे करून ब्रीडिंग करतायत ना ती लोक.
हम्म.
केसीआयच्या शोला महाराष्ट्रातला कारवान म्हणजे साऊथला वगैरे चेन्नई वगैरेला एफसीआय शो झाला, त्या शोला जाऊन साऊथ त्यांच्या इथलेच कुत्रे जिंकतायत.
हम्म.
जी ब्रीड महाराष्ट्रातली, बरोबर आहे, महाराष्ट्रातली ब्रीड ती रिप्रेझेंट करायला महाराष्ट्रातला एक ब्रीडर, महाराष्ट्रातले दोन ब्रीडर्स गेलेले तिकडं,
हम्म. हम्म. गेले.
बाकीचे जे ब्रीडर्स होते सगळे साऊथचे होते. आपल्या इथले जे ब्रीडर्स आहेत, एवढे आपल्याकडे ब्रीडर्स आहेत, हे कुठे आहेत? केसीआयला डॉग रजिस्टर करा, तुम्ही शो करा.
अवघड आहे.
जोपर्यंत म्हणजे त्यांना कसं आहे आपल्याकडं, एखादा माणूस जो शोला जातोय, ठीक आहे, तो शोला खर्च करतोय, हे करतोय, तो ज्या दरात पिल्ल विकतोय त्या दरात पिल्ल विकायची, पण शोला स्वतः जायचं नाही,
हम्म. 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 बरोबर आहे. हम्म.
कसं शक्य होईल? तो जाऊन त्याची वस्तू तिकडं दाखवतोय लोकांना, ती समोरासमोर दिसतीये, त्याची मेहनत दिसून येते, त्यामुळे लोक त्याच्या मेहनतीचं तेवढं चीज होतंय, तेवढा दर देत आहेत.
बरोबर आहे.
तुम्हाला घरात बसून घर बसल्या कोण देणार आहे?
<laughs>
जोपर्यंत तुम्ही एखाद्या गोष्टीवर मेहनत करत नाही तोपर्यंत ते त्याच्यात सुधार होणार नाहीये.
हम्म.
आणि आज जर का म्हणजे ब्रीडिंगच्या बाबतीत म्हणलं तर एकतर कंट्रोल कर केलं पाहिजे ब्रीडिंग,
नाही.
हम्म.
क्वालिटी क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर फोकस करणे ब्रीडिंगमध्ये, फंक्शनॅलिटीवर फोकस करणे ब्रीडिंगमध्ये मेन, आणि क्वालिटीवर, आणि मार्केटमध्ये डिमांड जनरेट केला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे मी आज आपले जेवढे लोक या व्हिडिओ बघतायत, जी ब्रीडर लोक आहेत, जी पश्मी कारवान श्वान मालक आहेत, प्रत्येकाने मी सांगतो एक वर्ष दीड वर्षात प्रत्येकाच्या घरात एक एक वेत तर झालेले कुठल्या ना कुठल्या मादीचं,
हम्म. हम्म. बरोबर.
एका पिल्लाचे जमत असतील तर, नाही तर मी म्हणतो कमीत कमी अर्ध्या पिल्लाची जी किंमत होती तेवढी तरी किंमत कॉन्ट्रीब्युशन म्हणून काढा.
हम्म.
किती ब्रीडर आहेत, किती अमाऊंट जमती, तेवढी जर का रक्कम जमत असेल तर आपण मोठा शो, एक मोठा इव्हेंट का नाही घेऊ शकत? आणि ते काय, ते खर्च त्या शोलाच जाणार आणि बक्षीसला जाणार, ते बक्षीस एखाद्या आपल्या श्वान पालकाकडेच जाणार आहे ना कुणाकडे तरी,
बरोबर आहे.
त्यालाच प्रोत्साहन मिळणार आहे एखादे चांगलं आहे. त्यामुळं मेन माझं सगळ्यांकडं आवर्जून हे राहील की बाबा एक तर सगळ्यांनी एकत्र येणे, सगळ्यांनी कॉन्ट्-, कारण की सगळ्यां सगळ्यांकडं सगळ्यांना कुत्रे पाळायचेत, सगळ्यांना ब्रीडिंग करायचंय, सगळ्यांना पिल्लं विकायचे, कॉन्ट्रीब्युशन पण सगळ्यांनी काढलं पाहिजे ना, इंटरेस्ट सगळ्यांनी घेतला पाहिजे, मेहनत सगळ्यांनी केलं पाहिजे.
हम्म. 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 बरोबर आहे.
म्हणजे चार लोकांनी मेहनत करायची आणि त्याचं फळ सगळ्यांना मिळायचं असं तर शक्य नाहीये व्हायला.
हम्म.
जोपर्यंत एकत्र येऊन मेहनत करत नाही, जोपर्यंत एकत्र येऊन आपण या गोष्टी करत नाही तोपर्यंत होणार नाहीयेत गोष्टी. त्यामुळे मेन तर एक संघटन पाहिजे, किंवा एक एक कमिटी किंवा एक असोसिएशन, एक युनियन पाहिजे आपलं, ठीक आहे, जे स्पेसिफिक याच्यावर फोकस करून आपण हे करतो की बाबा आपण वर्षाला दोन किंवा तीन मोठे इव्हेंट घेणं की जिथं शो पण होतोय आणि ल्युअर कोर्सिंग पण होतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि अजून जी लोक असतील म्हणजे कुठल्या गावच्या जत्रा आहेत किंवा काय असेल तर मी सांगतो की बाबा त्या लोकांनी कॉन्टॅक्ट केला पाहिजे की बाबा असा असा आहे आणि आमच्या इथं थोडंसं हे होतंय की बाबा आमच्या आमचे गाव, आमची काय पंचायत किंवा आमचं ह्याचं बजेट एवढं आहे आणि एवढ्या ह्याच्यात आम्ही करणार आहे.
हम्म.
अजून काहीतरी कॉन्ट्रीब्युशन काढून ब्रीडर लोक हे करून मोठा ऑर्गनाईज करू शकतात. आणि सगळ्यात मेन गोष्ट आहे की लोकांनी या इव्हेंट्सला कुत्रे घेऊन आलं पाहिजे. म्हणजे करणाऱ्याने नुसतं करावं आणि फक्त लोकांनी बघायला यावं असा उपयोग नाही, स्वतःचे कुत्रे घेऊन आले पाहिजेत. कारण की जोपर्यंत तुम्ही तुमचं कुत्रं घेऊन येणार नाही, तुमचंही कुत्रं कसं काय होतं, जेव्हा तुम्ही एका ग्रुपमध्ये किंवा चार पाच कुत्र्यांबरोबर तुम्ही तुमचं कुत्रं बघताना तेव्हा तुम्हाला पण लक्षात येतं, समोरच्याला पण गोष्टी लक्षात येतात की काय कमी आहे किंवा काय जास्त आहे, कुठं ना कुठं कम्पॅरिझन होतं. ठीक आहे, मग कुठं ना कुठं बाबा आपल्या माद्यांनुसार की मादी घेऊन आलोय किंवा काय मादीनुसार कुठला नर मॅच होतोय किंवा काय कमी आहे काय जास्त आहे त्याचा अभ्यासही होतो.
हम्म.
म्हणजे ह्या गोष्टी अगोदर पण व्हायच्या, ह्या गोष्टी थांबल्या आहेत व्हायच्या, त्यामुळं कुठंतरी क्वालिटी डाऊन झाली. क्वालिटी तेव्हा तेव्हा पण होती ना चांगली, तेव्हा काय व्हायचे लोक शिकार करायचे, म्हणजे फंक्शनॅलिटी राहिली होती, आणि जे काय आपले बाजार असायचे किंवा मेळे असायचे, ठीक आहे, या याला लोकल याला स्पर्धा व्हायच्या, त्यामुळं साताऱ्यात साताऱ्याला असायचा, कराडची जत्रेला असायचं, लोक आपापले कुत्रे बित्रे घेऊन यायचे एक्झिबिशनच्या नुसार, किंवा नुसते आणायचे आपले कुत्रे दाखवायचे, म्हणजे एखादा बघतो नंबर लिहितो, कधी पिल्लांच्या ह्याच्या दरम्यान माणूस तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो.
हम्म.
पण जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही आणि एका ठिकाणी असे वर्षातून दोन तीन वेळा ही ब्रीड एक एक पन्नास शंभर पन्नास शंभर एकेका ठिकाणी या ब्रीड दिसत नाहीत ना, पन्नास शंभर पन्नास शंभर कुत्र्यांचे, तोपर्यंत हे होणार नाही. ह्या गोष्टी झाल्या पाहिजे, ह्या जितक्या होतील तितका परत आपल्या ब्रीडमध्ये सुधार होईल, जो म्हणजे झाला पाहिजे.
चालेल दादा, चालेल. बघू आता आपल्याला एक शेवट शेवट म्हणून आपल्याला थोड्या रिक्वेस्ट येत आहेत, त्यांना बघू कोणाच्या तरी ऍक्सेप्ट करून त्यांचे काय प्रश्न असतील तर त्यांना उत्तर देऊ आणि शेवट करू आपण.
हम्म. हा ठीक आहे, ठीक
ओके. एका प्रश्नच एकच होता की आता जसं तुम्ही बोलले राईट, कुत्रे गेले होते, काही बाहेर गेले होते. आता दोन कुत्र्यामध्ये गेट म्हणजे ते हार्टचा इश्यू काहीतरी जाऊन मेले आहेत दोन कुत्रे.
हम्म.
बर बर बर
ओके, एक पर्टिक्युलर ब्रीडर आहे, आपल्याला बोलायची गरज नाहीये, माहिती आपल्याला कोण.
हम्म.
बर
तर काय असं काय रिझन असू शकतो तुम्हाला असं वाटतं? कारण आता आपण बोललो की आपण हे लोअर कोर्सिंग वगैरे करू, ओके, आणि I think त्याच्यातला एक कुत्रा त्याच्यामध्येच पार्टिसिपेट होऊन गेलाय.
हम्म हम्म
हम्म.
बर
तर शोलँचे कुत्रे म्हणजे त्यांचा हार्टचा इश्यू आहे किंवा जे आपले नॉर्मल कुत्रे आहेत जे बाकी लोक पाळतायत, कारण ते जास्त पळवतात राईट, रानावर जे नेतात कुत्रे जास्त पळवतात कुत्रे.
हा हा राईट राईट.
हम्म.
तर असे इन्सिडेंट्स होतात का किंवा की हे स्पेसिफिकली म्हणजे एक पर्टिक्युलर इश्यू आहे जो ऍड्रेस केला झाला पाहिजे?
नाही, म्हणजे इतक्या सोळा सतरा वर्षांच्या ह्याच्यात मी खूप कमी ऐकलंय की बाहेर आमचे रानातले वगैरे कुत्रे हार्ट अटॅकने मेलेत म्हणून, खूप कमी, खूप
हम्म.
हम्म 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 हम्म.
कमी.
Okay okay ओके.
तर असे काही कुत्रे म्हणजे बरेचसे ज्यांना काहीतरी कुठंतरी मागं इनब्रिडिंग मेन इश्यूज हार्टचा प्रॉब्लेम आणि हे याची इनब्रिडिंग काय आहे मेन आपल्या कारवान हाऊंडचा जीन पूल खूप लिमिटेड आहे, ठीक आहे. कुठं ना कुठं तुम्ही किती हे करत बसला तरी लाईन जवळ जवळ येतात, कारण की इतक्या वर्षांपासून तेच रक्त तेवढ्या एरियामध्ये फिरतंय,
हम्म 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 कळलं.
त्यामुळं एकतर इनब्रिडिंग त्यामुळे होऊ शकेल तितकं आउट मेन ब्रीडिंग व्यवस्थित हे केलं ना तर ह्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. पण मेन कसं आहे,
हम्म.
ओके.
पाळणारे जेव्हा फंक्शनॅलिटी वरती नॅचरली ज्या कुत्र्याचा हार्ट स्ट्रॉंग आहे तोच चांगला पळू शकणार आहे, तोच चांगला, कारण की जेव्हा कुत्रं पळतंय तेव्हा काय हार्टचं पंपिंग आणि त्याच्या लंग्सचं पंपिंग ह्याच्यावरच कुत्रं पळतंय.
हम्म हम्म हम्म
हम्म.
हार्टनी ब्लड सगळीकडे सर्क्युलेट करत असतं आणि लंग्सने ऑक्सिजन, आणि पळायसाठी कुत्र्याला त्याच दोन गोष्टी लागतात.
बरोबर बरोबर. हम्म हम्म
त्यामुळे नॅचरली जे जास्त पळणारे कुत्रे आहेत त्यांचे त्या कुत्र्यांमधनं जे पुढं प्रोड्यूस येईल
हम्म
हम्म.
त्यांचं डेफिनेटली हार्ट वगैरे या गोष्टी स्ट्रॉंग असणारच आहेत.
हम्म.
ते म्हणजे त्यांच्या त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ सुधारती. फंक्शनॅलिटी जेव्हा तुम्ही ऍड करताना ते कसं आहे, ती ही ब्रीड इतके वर्ष फंक्शनॅलिटीनुसार ब्रीड होत आलेली आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्ही फंक्शनॅलिटी फॅक्टर जेव्हा परत व्यवस्थित त्याच्यामध्ये त्याच्यानुसार ब्रीडिंग करायला लागता ना, ते कुत्रं जे आहे ना त्याची क्वालिटी ऑफ लाईफ, त्याच्या आयुष्य जे ते जगणारे दहा बारा वर्ष ते चांगल्या क्वालिटीमध्ये जगतं.
हम्म.
त्याला आजार जास्त होत नाही, त्याला स्किन इन्फेक्शन, बोन्सचे प्रॉब्लेम, नंतर हिप डिस्प्लेसिया होणं वगैरे या गोष्टी होत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इम्युनि मेन तर काय राहतं, इनब्रिडिंगमुळे कुत्र्यांची इम्युनिटी डाऊन राहते. एखादी जखम झाली ती भरतच नाही लवकर, हेच होत नाही.
हम्म.
स्किन इन्फेक्शन झालं, दोन दोन तीन तीन वर्ष स्किन इन्फेक्शन रिपेअरच होत नाही. हे इनब्रिडिंगचे इश्यू आहेत. मागं जेनेटिक्स थोडं सिमिलर झालं आणि हे आले की इनब्रिडिंगमुळे हे प्रॉब्लेम होतातच ब्रीड्स मध्ये.
ओके. ओके, कारण बहुतेक सगळे I think शोल्यांचे कुत्रे कधी रान कधी बघत नाही, कधी अ, प- अशा I don't think त्यांना एवढं फिजिकल एक्सरसाइज वगैरे भेटते की नाही.
हम्म.
तर I think म्हणजे शोल्यांच्या ह्याच्यात अ, काही हे म्हणजे फ्रुटफुल किंवा काही हेल्दी कुत्रे ब- म्हणजे भेटण्याची आवश्यक म्हणजे हे खूप कमी आहे ना, चान्सेस खूप कमी आहेत त्या हिशोबाने.
हम्म. चान्सेस कमी नॅचरली, म्हणजे जे जास्त ऍक्टिव्ह आणि जो जास्त फिजिकली फिट आहेत, म्हणजे two animals that are more physically fit are going to produce much better physical puppies with better physical fitness and quality.
हम्म. हम्म, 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 हम्म. Okay ओके.
हा.
तोच प्रश्न होता, दुसरा दुसरा काही प्रश्न नाही. अं, बघू, होपफुली तुमचा तो जे होईल ते I think lower coursing तर झालं तर बरं होईल, म्हणजे अं, आणि लोकांनी इक्वली पार्टिसिपेट केलं पाहिजे.
हम्म.
I mean जसं तुम्ही अगोदर पण बोलले होते की युनिटीची गरज आहे सध्या, आणि कारण दिसण्यात येतच आहे की साऊथ मधून आता कुत्रे महाराष्ट्रांना घ्यायला घ्या- घ्यावं लागतायत, म्हणजे जरा शोला असले तरी पण एक थोडी एम्बॅरेसिंग वाटते गोष्ट ही.
बरोबर. हो, कारण की काय आहे, एक एक काय कसं आहे, त्या त्या लोकांच्या आज्या पंजांनी सांगितलं नाही ना त्यांना त्यांना काल्पनिक ब्रीड स्टँडर्ड जे
हा. हम्म.
हम्म.
केसीआयनी हे केलंय, जे ब्रीड स्टँडर्ड नवाब नाझीर यार बन यार यार बिन जंग यांनी लिहिलेलं आहे, ते
हम्म.
हम्म.
ग्रेट होते. म्हणजे त्यांच्याकडं त्या काळात कमीत कमी शंभर दीडशे कुत्रे होते
हम्म.
हम्म.
आणि फंक्शनल, ते फंक्शनॅलिटी त्यांना, ते he always like functional dogs, त्यांना ते अभ्यासू खूप होते.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी ते ब्रीड स्टँडर्ड जे लिहिले ना,
हम्म.
हम्म.
त्या ब्रीडचं फंक्शन काय आहे, कारवान ही जात, या जातीचं फंक्शन मेन म्हणजे शिकार, शिकार पण कुठला प्रे,
हम्म.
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 ससा, रॅबिट, फॉक्स म्हणजे खोकड आणि चिंकार ब्लॅक बक किंवा काळवीट वगैरे जे म्हणतो आपण आपल्याकडे, हे तीन ब्रीड, हे तीन जे होते हे याचे प्रे होते या ब्रीडचे.
हम्म. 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 हम्म.
रानडुक्कर वगैरे नाही, म्हणजे रानडुकरावर ठीक आहे काही चाललं नाही चालतात, पर रानडुक्कर ही पश्मी किंवा कारवांची शिकार करण्याचं जनावर नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ही ब्रीड पहिल्यापासून खोकड, ससे आणि हरण या ब्रीडच्या शिकारीसाठी ही ब्रीड वापरण्यात आलेली आहे वर्षानुवर्षांपासून.
हम्म. बरोबर. हम्म.
हम्म.
हम्म. हम्म. हम्म.
अजून काय आहे राज, काही कोण जॉईन?
ओके राजेश, I think नाही, तेवढंच माझं तेवढंच विचारणं होतं.
हा,
हा.
ठीक आहे, मग आपण शेवट करू, बराच वेळ झाला.
ठीक आहे, ठीक आहे. हो हो हो.
चांगली इन्फॉर्मेशन दिली त्याबद्दल धन्यवाद.
अजून पण म्हणजे हो, बाकीचे जे आपले हे आहेत मित्र, ज्यांना अजून काही प्रश्न असतील तर ह्याच्यावर विचारा.
तुम्ही आमच्या बरोबर कायम राहताल. हा बोला.
अजून परत वाटलंच पुढच्या आठवड्यात किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यात वगैरे अजून एखादा व्हिडिओ करता येईल.
हम्म.
म्हणजे जसे प्रश्न हे असतील त्यानुसार स्ट्रीमिंग करता येईल, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म.